300 रुपये डझन बोललात तर स्वस्तच आहे माझ्या मते. मला वाटते कवटाची चिंबोरी काही ना. हा साईज बघा मंडळी, कसला राक्षसच आहे अख्खा. बघ. हे बघा. कवटाची चिंबोरी फक्त 15 दिवसाचे, 15 दिवसात गवत वाढेपर्यंतच असतात बघा. त्याचा आंगडा हा बघा, आंगडा बघा.
15 दिवसाचे.
पण मंडळी, जर तुम्हाला जर स्टॉक घ्यायचा असेल ना तर तुम्ही इकडेच या. म्हणजे स्पेशली पावसामध्येच असतात.
पावसाचे खेकडे. त्याचे साईज बघा, हे 300 रुपये डझन असतात.
हे बघा. 300 रुपये डझन बघा. खाऊ शकते, फिमेल आहे बघा.
माल येतो. आम्ही
तर ते म्हणजे मोठे हे बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो आपल्या एकदा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, कल्याणमध्ये मी सध्या आहे कल्याणमध्ये आणि कल्याणमध्ये एक भरतो तो म्हणजे खेकडा मार्केट. आज मंडळी वार आहे उपवासाचा, जेणेकरून जे खेकडा आहेत ना, म्हणजे खेकडे आहेत ते कमी आले. पण मंडळी, जर तुम्हाला जर स्टॉक घ्यायचा असेल ना तर तुम्ही इकडेच या. म्हणजे जर गोडे पाण्यातले जे चिंबोरी स्पेशल या जे पावसामध्ये निघतात त्या त्या जर खायची इच्छा असेल तर कल्याणमध्ये, जर कल्याणच्या नजदीक असाल तर इकडे नक्की एकदा द्या. मी तुम्हाला चिंबोरी दाखवतो काय. सध्या स्टॉक बघू शकता, या सर्व आहेत गोड्या पाण्याच्या काळ्या, म्हणजे याला काळी चिंबोरी म्हणतात गोड्या पाण्याची, ती आहेत. इकडे पण त्याच साईजमध्ये लहान मोठी वेगवेगळी साईज आहे. पण मंडळी इथे दिसतात ते म्हणजे मुठे. हे बघा, याला म्हणतात मुठ्या. हा बघ, ॲक्च्युली आता आपल्याला काय वाटते भीती. हे बघा. कसला आहे बघा. आणि मंडळी हा जो आहे ना हे पावसामध्येच येतात. सध्या तरी माल बघा, हा एवढा माल आहे आणि हा एवढा नसतो, जास्त असतो. इथले जे म्हणजे ज्यांचा आहे चिंबोरी, त्या मंडळी दिसते आपली गंगा मावशी दिसते बघा, सकाळी सजले आहे. तर मावशी काय काय असतं म्हणजे सध्या जरा बाजाराबद्दल सांगेल.
बाजारामध्ये माझ्याकडं
हिला आमच्याकडे गोरी चिंबोरी बोलतात. तुम्ही काय बोलता मावशी? ते स्पेशल आहे.
पावसाळ्यामध्येच माल येतो.
ओके ओके, पावसामध्येच माल येतो. आणि मंडळी ही बघा, ही हिला आमच्याकडे गोरी चिंबोरी बोलतात.
हे बघा.
तुम्ही काय बोलता मावशी?
आम्ही पण गोळी चिंबोरी.
गोरी चिंबोरीच बोलतात. आणि ही आता भरलेली असेल ना?
आता भरलेले आहे.
आता भरलेली आहे. साईज बघू शकता, फिमेल आहे बघा.
हे आमच्या माल येतो. आम्ही हे होलसेल भाव.
कोल्हापूरवर नाही तो. आणि रेट कसा होलसेल असतो?
होलसेल असतो.
आता सध्या काय ह्याचं आहे पूर्ण हे आहे?
हे आम्ही आता रिटर्न देतो आणि मग व्यापारी लोकांना होलसेल देतो आम्ही.
ओके, म्हणजे व्यापारी ज्यांना घ्यायचं आहे त्यांना हा होलसेलनी पूर्ण माल मिळू शकतो आणि रिटेलनी पण भेटू शकतो.
हा, रिटर्न आम्ही पोपायला होलसेल.
आता ही एवढी मोठी साईज असते का यापेक्षा मोठी होते?
याच्यापेक्षा पण मोठी असते खूप.
तर मंडळी ह्याच्यापेक्षा मोठी साईज असते, म्हणजे बघायला नको. आता सध्या आज
2000ला, 6-7, 1500ला असतात.
म्हणजे मोठी साईजमध्ये.
मोठी साईजचे जेवढे असतोय.
ओके, म्हणजे मंडळी मोठ्या साईजमध्ये जे असतात ना,
300ला पण असतात, 200ला पण असतात.
ओके, म्हणजे मस्त साईजमध्ये दिसणार आहेत.
साईज प्रमाणे आहे.
ओके, मार्केट हा कुठल्या कुठल्या वाराला असतो?
हो, नाही आमचं
डेली असतो फक्त. आज उपवासाचा म्हणून कमी आहे का?
हा.
अच्छा, आज उपवास आहे म्हणून कमी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आहेत हे शेतातले मुठे आज कोणला
शेतातले मुठे. हे काय, हे आपल्या 6 महिन्याचे 15.
15 दिवसाचे हे असतात.
वा वा वा, ह्याचा साईज बघा.
साईज बघा, हे 300 रुपये डझन असतात मोठे मोठे.
300 रुपये डझन बघा. खायला भारी लागतं, खायला भारी लागतात.
हो, 300 रुपये. हा, खायला भारी एकदम.
शेतातले मोठे. याचा आंगडा हा बघा, आंगडा बघा.
हे काय 15 दिवसाचे मेहमान असतात ते.
<laughs> 15 दिवसाचे.
हा, गवत वाढला का गेले मग.
अच्छा, म्हणजे अच्छा, म्हणजे वर्षभर तुम्हाला भेटणार नाही, फक्त 15 दिवसाचे, 15 दिवसाचे गवत वाढेपर्यंतच असतात बघा.
मग वर्षभर नाहीच. वर्षभर तुम्हाला भेटणार नाही. 15 दिवसात महिन्याभर भेटेल बस, त्याच्यावरती नाही भेटणार तुम्हाला.
ह्याला मग हे बनवतात कसे वगैरे?
हा,
हे बनवतात वगैरे
हे काय आपलं खेकडेसारखे बनवायचं, जे प्रकार आहे तसंच बनवायचं.
खेकड्यासारखेच बनवलं जातं. ओके, म्हणजे जसे खेकडे बनवतात तसेच.
युट्यूब वरती सर्व दाखवतात आता कसं काय करायचं ते.
<laughs> बरोबर बरोबर, यूट्यूबवरती सर्व दाखवलं जाते बघा.
हा, सर्व दाखवलं जाते.
म्हणजे हे जे आहेत ना, ह्याला बघा, आणि हा साईज बघा, जे उचलते ना हा साईज बघा मंडळी, कसला राक्षसच आहे अख्खा.
हे बघा, हे बघा.
आणि काकू घाबरत नाही, चावत नाही हो, चावत नाही हो.
हा, खूप चावतोय तो, ते खेकड्यापेक्षा जास्त चावतोय.
चावतं काय? खेकडं जास्त चावतं म्हणजे हाताचा. आता हा कोपरी एवढी आहे, पण मोठ्या जरा डुक्का बघा मंडळी, चावला तर भाई कामच कराल बघा, कसला आहे बघा. आणि आमची गंगा मावशी आहे ना, हिला बरेच व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर इथे या चिंबोऱ्या तुम्हाला फुल मगते बघा. हे लहान साईज मध्ये आहेत.
ते लोक बोलतात तिच्याकडनं महाग असतं म्हणून, ते महाग बी काय नसतं.
हा 300 रुपये डझन बोललात तर स्वस्तच आहे माझ्या मते बघा.
आम्ही पण सांगतोय तुम्हाला ते. हा हा,
300 रुपये डझन मध्ये बघा.
300 रुपये डझन आहे, छोटे 200 रुपये डझन आहे, ते 100चा वाटा आहे.
आणि लहान मोठे साईज मस्त तुम्हाला दिसतंय बघ,
काहीच प्रमाण नसतं, जसं माल तसा पैसा.
कसले दिसतंय बघा मंडळी.
हे आम्हाला येतात आदिवासी लोक,
हे बघ, आहे आहे
यांच्याकडनं घेतात ते पण काय स्वस्त नाही देत.
कसला कसला दिसतंय बघ.
एवढे 4 हजाराचे घेतले तर त्यांच्याकडनं. हा, ते काय सोडत नाही आम्हाला.
तर हे पूर्ण मंडळी जे आहेत ना होलसेलमधनं गेलं जातं. होलसेलमधनं घेऊन नंतर ह्या आजी जे आहेत ना रिटर्नमध्ये विकतात. आणि कसले दिसतात बघा. अरे
हे 300 रुपये डझन आहे, 300 मध्ये. बघा कसा एकदम
मस्त दिसते बघा. ही साईज बघा,
छोटे, अशी छोटी साईज घेतली तर 200 येईल. हे 200, ते 100ला सर्व आहे, ते 100ला सर्व.
फिमेल आहे ही आणि मस्त भरलेली बघा, कसली साईज आहे.
साईजवरती असतं आता.
आणि जर चावली तर आपला एका बाजूला आपल्या खाडीच्या चिंबोरच दिसतात. आणि हा खेकडा मार्केट मला वाटते कवटाची चिंबोरी ही. ही बघा,
मांद्या भरलेल्या पण असतात त्याच्यामध्ये, लाल अंड्याच्या पण असतात.
अच्छा भरलेली पण असते. साईज बघा मंडळी, चांगली मस्त साईज आहे. कशा द्या?
जशी साईज घेशील तसा भाव असतो.
अच्छा, म्हणजे साईजवरती भाव असते बघा. मस्त साईज आहे, मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत चिंबोऱ्या. या मोस्टली इथं कुर्ल्या दिसतात सर्व. इकडे पण आहेत बघा, कुर्ली कुर्ले मिक्स आहेत, इथं पण आहेत. आणि काकू जे आहे ना ती आपली बघा पोचे लावते त्या बर्फात घालायसाठी. ओके, तर हा जो मार्केट आहे ना हा डेली वारसाला डेली असतो, फक्त आज उपवासाचा वार म्हणून कमी आहे. चिंबोरी बघा, आणि ही माझ्या बघा कवटानी भरलेली आहे बघ, ती उडी मारते त्यावरनं समज. आणि बघा गिरायकांना देतात सध्या. काकू भरते पटापट आणि गिरायकांना देते बघ. 10 आणि
बांधते थैली, बांधते थैली.
डझनला 12 आणि वरती लावून पण देतात बघ. यो बघ कसा वलवल करते. कसलं दिसतंय बघा. आणि हे बघा अजून घेतात. मस्त आहे बघा. साईज पण बघा मंडळी, मोठ्या मोठ्या साईज मध्ये आहेत ना, ते काकू काढून देतात. मोठमोठे साईजचे मोठे आहेत. आणि हे सर्व परत देतात गिरायकांना बघा. बाजूला आपल्याला दिसतात हे बघा, आपल्या चिंबोर आहेत खाडींच्या. मग इथं नुसतं खेकडा मार्केटच असतं काय हा काकू?
आतमध्ये मच्छी मार्केट आहे.
अच्छा, आतमध्ये मच्छी मार्केट पण आहे. आणि इथे आपण स्पेशली खेकडे बघायला आलोय.
700ची का मग?
हे बघा, हे चिंबोरी आहे मस्त भरलेली. हे बघा, कवटाची चिंबोरी.
या
हे बघा. मस्त दिसते बघा मंडळी, इथं अशा चिंबोर आहेत बघा,
ते 1200चे, या 800ची.
मस्त साईज मध्ये आहेत. इकडे पण दिसते तुम्हाला. आणि हा आपल्या गोरा चिंबोरा साईज बघू शकता. साईजच मंडळी बघा, एकदम बेकार साईज आहे. आणि या मोठ्या बघा खरपी पण आहे मला वाटतंय. हे बघा मंडळी, या सर्व खरपी आहेत. हे बघा, मोठ्या साईज मध्ये. एखादी मोठी काढून दाखवा ना ह्याच्यात. तर मंडळी काकू दाखवते यातली मोठी खरपी चिंबोरी. आणि जरा चिंबोऱ्यांना ठेवायला लागतं लक्ष, नाही तर वरती गेल्या की भेटणार नाही. बाबा कसली मोठी साईज आहे बघा. ही कशी आहे कोई?
1000 रुपये किलो.
1000 रुपयाला. मस्त आहे बघा साईज मोठी. खरपी चिंबोरी बोलतो आम्ही. कसली भारी दिसते बघा. चिंबोऱ्याची साईज बघू शकता मंडळी, कसली भारी आहे बघ. हे आता वेगळं करतं का? मोठ्या मोठ्या
मोठे वेगळे, बारीक वेगळे करतो.
जो मार्केट आहे कधी किती वेळ असतं, म्हणजे किती ते किती वाजेपर्यंत असतं?
हा, सकाळी 7 ते रात्री 10 वाजे, 11, 10 वाजता, 11 वाजता.
सकाळी 7 ते रात्री 11 वाजता पूर्ण तरी मार्केट भरलेलं असतं बघा. तिकडून इथे पण आहे. हे सगळं आता आहे ना सॉर्टिंग करतात माल. ही जे मोठी साईज मध्ये आहे ना ती याच्यामध्ये ठेवते बघा. याच्यामध्ये ऑलरेडी 2 आहेत, ते इथे एक आहे आणि हिला ठेवतात.
एवढंच नाही, ह्या लेनमध्ये इकडे पण मार्केट असतो, इथे पण पूर्ण भरलेला असतो या बाजूला. मंडळी, उपासाचा वार असल्या कारणामुळे खेकडे पूर्ण भरले नव्हते. नंतर म्हणजे मी आलो लवकर, नंतर पण भरतं. तर तुम्ही जर असं असाल तर पूर्ण तुम्हाला जायला भेटेल, ते एकदा नक्की बघा. आणि मागच्या वर्षीची आपली ही सेम व्हिडिओ आहे, मागच्या वर्षीची व्हिडिओ पण तुम्हाला मी टाकतो, ती पण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की खेकड्यांचा बाजार नक्की किती भरतो ते. तर चला, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनल आपला करायला विसरू नका. असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या तुमची परिवाराची काळजी घ्या. Bye bye.